हॅलो हॅलो शिख हलो हॅलो राजा दास थोडासा हलव पण जरा आवाज चांगला दिला जमलेल्या माझ्या तमाम मोठ्या प्रसिद्ध प्रेक्षकांना कोण एकदा राजेश भोवाचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा या ठिकाणी मित्रांनो पोहाणे त्यांच्या पद्धतीनं अगदी सुंदर इथल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे आणि सुरुवातीला एकटा मित्रांनो गोवनच्या आवाजासाठी एकदा जोरदार सुंदर आवाज सुंदर वा, वा, वा पण आज लायटी बंद करा हा आणि म्हणून बघा गोवा कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं अतिशय सुंदर वादच नाही बुवा पण तू काय गावाला दा वादी कार्यक्रमाचं घड्याळ कार्यक्रमाच घड्यात बाड्या गोवा टायमिंग आणि म्हणून आयोजक मी बोवाला शेवटची दहा मिनिटात देणार ना फक्त घड्या लावून ठेवा आता दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट पण बोवायला देणार नाही माझा शब्द आहे आणि म्हणून गोवा आणि पद्धतीने कार्यक्रम केला पण बोला हा काय आपला गाव नाही कोंबडा आरोवतोय ना गोवा करतो ही मुंबई आहे गोवा इथे वेळेला गोवा महत्व आहे म्हणून प्रत्येक मुंबई वाटी कार्यक्रम करत असताना बोवा प्रत्येक क्षणाला बोहा वेळेचं महत्व आहे पण ते तुम्ही आज पाहिलं नाही त्याचं कारण असं औषध उन्वला यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो बरोबर आहे ना आपला बरोबर आहे ना ह्यांचा चंद्र कधी पण उगवत वर्षामध्ये एकदा पौर्णिमेला येतो आणि म्हणून गोवा परत गोवा मग वजन गेले तुम्ही म्हणतात आता आपली झोपी होणार आहे तू काय मेल्या रेडायस काय बरोबर गेला झोपी कोणाची होते तू मेल्या दोन पायाचा दोन हाताचा दोन डोळ्यांचा आहे ना आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे बरोबर झोपी काय नाय ना झोबी कोणाची होते रेडा मी आता काला रेडाचा आहे रान रेडा कसा आहे बघायला आणि म्हणून बघा बघा शेर आण तुम्ही मग अशी म्हटल ना की बो मग म्हणून गेले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत कसा काढतो शब्द कोणीच म्हणतो बघा बघा की जोड्यात जोडा म्हटलं जोड्यात जोडा म्हणत तर तो मोला कोणी जोडा आहे बरोबर का गोड वस्तू खायची म्हटलं पण तो सुंदर असा पेणा आहे आणि आज माझ्या जोडीला हा पालीचा काला रेडा आहे पालीचा काला रेडा एड्या बघा म्हणून बघा परमकी म्हणून दिले की म्हणतात बरेच काय काय बोलते असा चरी तसा करीन भोवा अजून अभ्यास करा अभ्यास कारण राजेश निका एवढा तुम्हाला सोपा पेपर नाही तुम्हाला सुटायला तुम्हाला लय घासायला लागेल तेव्हा कुठे भेटतील थोडंफार मारतो राजेश टिकाम एवढा सोपा मेपत नाही बोवा लिहून ठेवा आणि म्हणून बघा पहिला विषय कसा आण बघा बोवा जास्त बोवा नाही थोडक्यात माझ्या बोवा तुमची आहे ना तुम नाहीतर एक म्हण आहे आपल्या मराठी राजबर केला ना टिंब म्हणजे राजभर किती नाच केला तरी त्यांना डोक्यात काहीच गेला नाही ना राजभर रामायण बघितली दुसऱ्या विषय विचारतो रामाची शीता म्हणतो कोणत्या हा बोवा आहे फेटा बिटा मागवा फेट्याच्या खाली डोका तुझा फक्त खाली गुडगुडी देत असला फेटा बाजूला ते नवरा कसा नवर घेऊ तुला आज हवा हालत कशी लावतो बघ म्हणून तुझी वरात पडतो आज कशी मुंबईत बघ आणि म्हणून पहिला विषय बघा अहो किती सांगू या बुवाला म आग लागली तुशारे नवाला बघा समोर मंडळ माझ्या माय मावल्या बसले आहे माझे कलगी turma मातृसंस्थेचा आठ मंडळ या ठिकाणी बसले त्यांचा मान करून बारी करते म्हणून म्हणायचंय की किती सांगू या वला अरे आग लागली तुशारे नवाला वो माझ्या हातून नाही सुटायचा असा बोलत करतोय मारुती काय म्हणतोय नावण्याचा भाऊ गुंबा करल अरे युद्ध चालू आहे युद्धाची तयारी चालू आहे आणि राऊणाचा मोडकुंड करण्या मित्र नसो वर्षाचे बारा महिने वर्षाचे सहा महिने झोपायचा आणि सहा महिने असं आज तू तुला नाही ना। ते रावणाचे सहकारी म्हणतात अरे रणभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी मी हा झोपून गेला ह्याला जाऊन घेऊन या कसा विषय आणलाय बघा हे बुवा मग अशी म्हटलं एक एक वरती चढत तुला घोडक कसा लावतो बघा म्हणून किती सांगू या बुवाला मा आग लागली तुसा रे नाव वाला माझ्या हातून नाही सुटायचा ए कराडिया ए कराडिया सुशांत गोवाचा नवद सुवय बघा सु एवढा बुवा रेडा सका हिचाकता नाही हिचाकता त खाली सुभरशील बरोबर म्हटलं अरे माझ्या हातून नाही सुटायचा

No, now. No. तो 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 एक या ठिकाणी आमचे समाज बांधव आणि आमचे आधारस्तंभ आमचे गावचे आमचे समाज बांधव आमचे आबा राजारामजी साबळे आबांच्या माध्यमातून पाचशे रुपयाच्या पारितोषिकाने मानाचा मुजरा करतो तसेच साहिर साहि साळवी तुळसानी परमेशाली आहे ही चोरून चोरून पाहत पाचशे रुपयाच्या पारितोषिकाने मानाचा मोजरा करतो तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय मुंबई रंग मंचावरचे एक नावाज दिले असे आयोजक दिलीपजी नावे साहेब देखील त्याच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत मानाचा मोजरा करतो आणि म्हणून बोवा म्हणून बोवा मी तुम्हाला गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात असा होईल आणि तसा होईल गेल्या पहिला आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर कारण विषय असाय बघा गोवा मागाशी बोलून गेले म्हणतात बोवान काही सुंदर बोवान स्तवनाचा विषय होता पण बुवा तुम्हाला मी निश्चित निश्चितच मोठा नाही पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायला तो बुवा मान्य आहे की तुम्ही गुरुवर्यन ती स्थवन समर्पित केली पण बुवा तुम्ही त्या त्या स्तवनामध्ये बुवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यांचं केला असत तर बुवा ते कुठेतरी चांगलं झालं असतं या बारक्या बारक्या गोष्टी बुवा शिका घराटेलो शिकाल त्या टिकाल नाही त्या करमान मुलगा म्हणतोय हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवंटीचा वा असं म्हणणार की म्हणतात मला तुमची गवळण रुचली नाही पचली नाही तुला मेला हगवण लागल तुला माझी गवळण पचायचीच नाही अरे मेला तुला येत नाही तो सांगणार पण तो गौलबीची कटिंग म्हणतो येत नाही का पण ढगोआ गौलमीची कटिंग म्हणतो देत नाही पण मला रुचली नाही तुला पचायची पण नाही तुला उद्या संडास्ता होय तू सांग ना तुला येत नाही ते बोल ना तू आणि म्हणून काय आज आजबल मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बऱ्याचशा तुरेवाल्यांमधून भरपूर काही काही बॉस शिकलोय आणि ते माझी मी ही शाळाच आहे या शाळेमध्ये बॉस शिकतोय पण अजून तरी मला असं वाटत नाही की कुठल्या तुलेवाल्या शाबिराने माझ्या गुरुवर्यंतच्या व्यक्तीला अजूनपर्यंत कुठे नाव ठेवून तू मला पहिलाच आहे ना तू पहिलाच रेडा ये पहिलाच तू असा भेटलायस मला आणि म्हणून बघा बॉडी गवळण गायली बुवा तुमच्या गवडीला कसा विषय असतोय बघा आणला बघा आता अटिंग तुमची देतो बॉडी गवळण गायली या राधिके का त्याग नाही कळला पुन्हा त्याग कळला पुन्हा त्याग नाही पुन्हा कळला येणार चाल पण दिसत अशी बोल नाही जाईल म्हणून बघा ती चाल अशी जिंदगी झिजले गे हम साथी करते राजा हो हुशार बघा अरे काढा उशीर तू केला वेळ निघून तो गेला जीवनात नाही आला कुणा साहेब जीव वेळ विसा झाला नाही कळला रे तुला अरे हा जीव वेळ विसा झाला नाही कळला रे तुला कछवीत होत आमना का गावसीर तुकेला रे रेको नको ديगा का गावसीर तुकेला रे रेको नको ديगा जीवनेन प्रकाशना काही कळानी तुला जीवनेन प्रकाशना काही कळानी तुला कछवीत होत आमना गोपर्यंत मी पुढे म्हणणार तुम्ही बोर तर होत नाही ना मित्रांनो जरा थोडासा आवाज होऊ द्या मग हा नाही मला वाटतं बाराचा ठोका झालाय झोपल्यावर की काय नाही म्हणून बघा पुढचा विषय असा की बो म्हणून गेले बोशेर मध्ये म्हणतात की वाघाची शिकार म्हणतात दडग्याला करता येईल का माझा हा वाघ आहे ना हा कोण आहे वाघ किती जरी वाघ तरी तुझी शेवटी आकूडच आहे ना बरोबर आहे ना वाक किती बोलला तरी तुझी शेवटी आकूड इतवर एवढी आणि बोवा तुझ्यासारख्या भाज्या भाड्यांच्या शेवट्या मी टाकून टाकलेल्या म्हणून सांगतोय परत बो आपण म्हणतात बोवा म्हणतात की सुशांत सुवाजी सर म्हणतात येणार नाही बोवाचं नाव काय गाव काय आहे पाली ए पाली आज मी तुझ्या वर आणि तू माझ्या खाली बघा हा दुसरा विषय हा नाही नाही मी एक मिस्ट्रा गाडी थांबवणार दहा मिनिटं फक्त मी त्यांना देणार कारण मुंबई रंगमंचावरती आपण कार्यक्रम करतोय मी माझा कार्यक्रम वेळ संपवला होता एक गाणे करतोय मित्रांनो आणि एका एका मुक्यात त्यांनी गाडी संपवतोय म्हणून बघा पुढचा विषय कि करून हाट लावलीस सुहाट आर करून हाट लावली सुहाट पण जोडी दिना ती रावणाची पत्नी म्हणतो तरी सांगते यावेळेस रावण सीताबाईला अशा कोणामध्ये पळवून नेतो आता ते म्हणतो माहिती नाही ना ही कोण आहे मग ती म्हणतो तरी लावणाला काय भेटते बघा मला कि चड नं वाटतं वाट पण चोरी ही ना ती मी म्हयन कुणाला बोलत अरे ना बातमी कुणाला आलं कडवती बातमी कुणाला आलं

शेवटच्या चार मिनिटात बारी संबोधे घड्या लावा बुवा तुम्हाला देणार वेळ बिंदास तुम्ही टेन्शन घेऊ नका लव्ह यू बुवा म्हणून म्हणतोय मला आवश्यकता पण आहे शाही संदीप मोरे एकच वादा संदीप दादा मोरे बॉलची टीम काल झिमन बॉलची जिरवली आता तुम्ही खतवा टीम कडून घरशे किंवा मानाचा मजरा फक्त तीस तारखेला डायवा द्या हो आणि म्हणून बघा बोलून गेले की बघा मित्रांनो आणि सोंग हे नावाद्याला ज्या माणसाने योगदान दिलं आदरणीय दत्ताचे घराटी माऊली त्यांचे हे चिरंजीव पण मला बुवा किती बघा यांनी शेवटचा विषय काही उदय महासा बरोबर आहे ना राजेश बॉर म्हणतो एक एक चढक आज या रंगमंचावरती मंशावरती तुम्ही तुरेमले आहात तुम्ही पुरुष तुम्ही आहे बोवा मी बाईची बाजू म्हणतोय पण तो राजेश पोवार एक चढ अरे मेला बाप्या तू का भाई काय उदयबा काय म्हणाले राजेश बोवार म्हणतो मेला बोवा तू बोवा आज मी बाई असं बोल तू बाप्या म्हणजे तू एक तुझ्यावरच घेतला चढून आणि कमी पडत असेल तर हे माझ्याकडे घेऊन जा बरेच दिवस आहेत ते महिन्यावरच आहे त्याला घेऊन जा बोवा अरे मेलाच पाड्या करणारा मला कल्पना तू काय बोलत असतो त्या तोंडाला सर करायला गेले घरपडीवरून एक एक मावला वरती चढला उदय होता उदयबान बोलाय म्हणून तुला सांगतोय बोवा तू ऑर्केस्ट्रा नाच नाही बोवा तुझा नाच वरिष्ठ आणि माझ्यासारखा जरी ना बोवा मी शाप सध्या नाच करून टाकेन तुझा फरवायस आलेले आहे बोवा तुम्ही मग अशा म्हटलं झोपी झोपी आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या फोनपेक्षा वेगळा आहे झोमी नाही जिथं जिथे भेटाल तिथं बोवा झोमी नाही बोवा म्हणून बघा फरमशी एका मुकड्यात घेतो माझी गवळ या वर्षी जी युटला चालली ती फरमायश आली होती खुल म्हणायचंय अरे देवांचा तू दे देवा कुझु हाथी हंसेय

जी काय वेळी आपली सेवा झाली असेल एक तुमचाच आजार नेतो सध्या पत्रात घ्या पुन्हा एकदा आयुष्य काही नाही मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व सदस्यांचे आभार मानतो आणि गोड देवळ साहेब साहेब वा दोन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे जे चांगला असेल तर तुम्ही घ्या वाईट असेल ते माझी परत करा अशी अपेक्षा वाढवतो आणि बोवा आता आपला मॅटर क्लोज झालेला आहे त्याच्यामुळे तुम्ही वाचून ना झोबी आपली बोवा झोबी आता झोरात होईल आणि म्हणून तुम्हाला देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षी मित्र माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल सिगरेट कधी thank okay. you